राजेंद्र बर्डे बर्डे प्रभाग क्रमांक चार मधले उमेदवार. सगळ्या बहीण बहिणी व बांधवांचे खूप खूप आभार मानते. आम्हाला मतदान केलं.
शिर्डी शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम मी सर आमचे नेते सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब आणि सन्माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी आमच्या बर्डे कुटुंबावरती जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासातून त्यांनी आम्हाला या ठिकाणी निवडणुकीला उभं राहण्याची संधी दिली आणि या ठिकाणी माझ्या वहिनी सौ गायत्री राजेंद्र बर्डे या प्रचंड मतांनी विजयी झाल्या. त्याबद्दल मी सर्व प्रभाग क्रमांक चार मधील मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो आणि ही गवाही देतो की त्यांनी त्यांना नगरसेवक पदावर विराजमान केलेलं आहे. त्या पुढील काळामध्ये त्यांच्या सर्व वार्डातल्या समस्यांकडे जातीने बघून त्यांच्या सर्व समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतील.
नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या फेरी क्रमांक सहा अखेरची मतमोजणीचे आकडे प्राप्त झालेले आहेत.
पुन्हा एकदा सन्माननीय राम नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मी निवडणूक निर्णय अधिकारी हे आकडे जाहीर करत आहे, घोषित करत आहे. उमेदवाराचे नाव आरणे अनिता सुरेश या फेरी.
धन्यवाद. आणि रा- नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व युवा नेते सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी जे आमच्या बर्डे परिवारातील गायत्री राजेंद्र बर्डे यांना उमेदवारी देऊन जो आमच्या बर्डे परिवार विश्वास ठेवला व मतदार बंधू आम्हाला मतदान करून सहकार्य केलं व विजय केलं, त्याबद्दल मी सर्व प्रभाग क्रमांक चार मधील सर्व उमेदवार मतदारांचे आभार मानतो व त्या या पुढील काळात त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचे काम आम्ही वेळोवेळी पूर्ण करून त्यांना सेवा करण्याची सेवा करू.